हा आहे मॉडेल ब्लाऊज. अतिशय छान असा आपण हे ब्लाऊज शिवून तयार केलेला आहे आणि याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर जाऊन पाहू शकता. अतिशय स्टेप बाय स्टेप आणि सुंदर अशी माहिती दिलेली आहे. टिचिंगपासून फिटिंगपर्यंत, कटिंगपासून टिचिंगपर्यंत पूर्ण याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अस्तरपासून फिटिंगपर्यंत ह्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. डिझाईनचे व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. हे पाहू शकता आपण बाहीलासुद्धा डिझाईन केलेले आहे, दोन्ही बाहीला डिझाईन केली आणि पाठीलासुद्धा अशी डिझाईन केलेली आहे. एकदम छान इथं छान असा बो दिलेला आहे आणि गळ्याला पण आपण तीच डिझाईन केलेली आहे, त्याच्यामुळं अतिशय छान असा मॉडेल ब्लाऊज तयार झालेला आहे आपला. तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर जाऊन चेक करू शकता, पाहू शकता. अतिशय स्टेप बाय स्टेप आपण हे व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, सर्व माहिती यामध्ये दिलेली आहे. आणि हा आहे हा आहे दुसरा ब्लाऊज. याचीसुद्धा पूर्ण आपण याची माहिती अपलोड केली, म्हणजे व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अतिशय स्टेप बाय स्टेप यामध्ये पण सांगितलेला आहे. अतिशय हा डिझायनर ब्लाऊज आहे आणि ट्रेंडिंग ट्रेंडिंगवाला ब्लाऊज आहे हा, एकदम छान आहे. यामध्ये आपण लेसचा उपयोग केलेला आहे, लेसचा उपयोग करून हे असं ब्लाऊज बनवलेलं आहे. याचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर जाऊन चेक करू शकता. अतिशय स्टेप बाय स्टेप सांगितलेला आहे यामध्ये माहिती. आणि हा कटोरी ब्लाऊज आहे. आपण बाहीला सुद्धा छान असं छोटंसं असं त्रिकोण असं आकार दिलेला आहे. हे आपण खूप छान असं हे आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. अतिशय छान असे आपण ब्लाऊजची डिझाईन पूर्ण व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तर तुम्ही जाऊन चेक करू शकता, पाहू शकता. अतिशय छान असं. आणि हे लटकन आपण लेसचा उपयोग करून लटकन तयार केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. छान असं आपलं हे पण डिझाईन तयार आहे झालेलं आहे ब्लाऊज आणि याचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे, जाऊन पाहू शकता. अतिशय चालणारी डिझाईन आहे, न्यू डिझाईन आहे, याचा व्हिडिओ पण तुम्ही जाऊन चेक करू शकता. असे हे आपण दोन ब्लाऊजचे व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. आणि आजचा आपला एकोणतीसावा दिवस आहे क्लासचा आणि यामध्ये आपण ही अशी डिझाईन बनवणार आहोत, पाहू शकता तुम्ही. आता मी याचे मापं सांगते आपण किती घेतलेले आहेत.
याची छाती तयार आहे बेचाळीस इंच आपण ठेवलेला आहे, साडे अकरा इंच म्हणजे एक इंच वाढून घेतलेली आहे छ छातीमध्ये. आपण शोल्डर मिळून गळा आणि शोल्डर मिळून ठेवलेला आहे पाच इंच आणि आपली उंची ठेवलेली आहे आपण सोळा इंच, सव्वा सोळा इंच आपली उंची आहे साडे चौदा इंच, आपण एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि आपण ही डिझाईन बनवण्यासाठी आपण अर्धा इंच अशी मार्जिन ठेवलेली आहे. पाहू शकता तुम्ही, ही अशी आपण डिझाईन आज छान अशी बनवणार आहोत. आणि याची आपण गळा ठेवलेला आहे आपण साडे अकरा इंच ठेवलेला आहे, गळ्याची खोली ठेवलेली आहे साडे अकरा इंच आणि यापासून असा हे आकार देऊन आपण घेतलेला आहे. तर आता आपण ही कटिंग करून घेणार आहोत. हे आपलं दोन साईडचे, तर यामध्ये आपण अतिशय स्टेप बाय स्टेप तुम्ही पाहू शकता. हे आपला आहे वरचा गळा आणि आपण हे दोन बाय दोनचे हे आपण असे चौकोन तयार करून घेतलेले आहेत. आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला एक्स्ट्रा कपडा लावायची गरज नाही आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला यामध्ये डिझाईन कशी बनवतो ती कळणार आहे. तर आपण हे हे आपण हे लूप्स असे तयार करून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. हे आपण वर आपल्याला मार्जिन ठेवायची शिलाईसाठी, म्हणजे जे शोल्डर जोडतो त्याच्यासाठी आपण ही मार्जिन ठेवणार आहोत. आणि जी शिलाई आपण घेतलेली आहे त्याच शिलाईपासून आपण हे शिलाईसाठी कव्हर करणार आहोत. हे असे एकसारख्या अंतरावर आपण हे ठेवून घ्यायचं आहे.
पाहू शकता एकदम एकसारखं अंतर ठेवून आपण हे लूप्स लावून घेतलेले आहे. अतिशय सोपी आणि न्यू डिझाईन आहे. आणि याला हे अस्तर ठेवून आपण हे पलटून घेणार आहोत. याला वेगळा असं कपडा लावायची गरज नाही. आता ह्या शिलाईवर शिलाई मारून घेणार आहोत, म्हणजे आपण जे खालचे लूप्स लावलेले आहेत ते बरोबर त्याच अंतरावर येणार आहेत. पाहू शकता हे असं आपण व्यवस्थित असं पलटून घ्यायचंय. न्यू अशी डिझाईन आहे. अतिशय छान अशी आपली डिझाईन तयार होणार आहे. एक सारखं अंतर ठेवून आपण हे स्टिच करायचं आहे. एकदम नवीन अशी ही डिझाईन आहे आणि कमी वेळेमध्ये होणारी अशी ही डिझाईन आहे. तर तुम्ही तुमच्या ब्लाऊजला ट्राय करू शकता. अतिशय छान अशी डिझाईन आहे आणि जर जर कलर कॉम्बिनेशन जर असेल तर अजूनच उठून दिसणार आहे ही डिझाईन. पण आपल्याकडं सेम कपडा होता, प्लेन कपडा होता, त्याच्यामुळं आपल्याला कलर कॉम्बिनेशन टाकता आलेलं नाही आहे. तर आपण ही डिझाईन अशी सुंदर अशी बनवलेली आहे. आणि तुमच्याकडे साडीचा वगैरे कपडा असेल तर तुम्ही कलर कॉम्बिनेशननी बनवू शकता. त्या याच्यापेक्षाही अतिशय छान अशी दिसणार आहे डिझाईन. तर ही कमी वेळेमध्ये अशी डिझाईन आपली बनल्या जाते. अतिशय छान अशी डिझाईन आहे. दोन हजार चोवीस खूप ट्रेंडिंगमध्ये राहणार आहे ही डिझाईन.
तुमच्याकडे जर प्लेन ब्लाऊज आलं आणि त्यांना जर डिझाईन हवी असेल गिऱ्हाईकाला तर तुम्ही असं ट्राय करू शकता. अतिशय छान असं आपलं हे ब्लाऊज तयार होणार आहे. पाहू शकता आपण व्यवस्थित आकाराने स्टेप बाय स्टेप सेम आकारात असे हे आपण लूप्स लावून घ्यायचे आहेत. आणि खूप कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त डिझाईन दिसणारी डिझाईन आहे, त्याच्यासाठी तुम्ही ही डिझाईन ट्राय करू शकता. कमी वेळ, खूप कमी वेळेत ही डिझाईन बनल्या जाते. फक्त लूप्सला थोडंसं जास्त कपडा लागतो. जर तुमच्याकडं प्लेन ब्लाऊज आला असेल, त्यांना डिझाईन हवी असेल तर ही डिझाईन तुम्ही ट्राय करू शकता. अतिशय युनिक अशी ही डिझाईन आहे. आता आपण अस्तर टाकून पलटून घेणार आहोत. तर याला तुम्हाला दुसरा एक्स्ट्रा कपडा लावायची गरज नाही. अस्तर टाकून पलटून घ्यायचं आहे म्हणजे तुमचं फिनिशिंग खूप छान येणार आहे. ती जी डिझाईनचं आहे ते आतमध्ये जाणार आहे. अशी ही डिझाईन आपण आजची डिझाईन आपला क्लासचा आहे. एकोणतीसावा दिवस, एकोणतीस दिवस पूर्ण झालेले आहेत क्लासला आणि स्टेप बाय स्टेप सोबर अशा आपण डिझाईन टाकत आहोत. पाहू शकता तुम्ही किती कमी वेळेत ही डिझाईन बनल्या जाते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. एका याच्यामध्येच ही डिझाईन आपली पूर्ण तयार होत आहे. आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे, म्हणजे मागची पण तुम्हाला एक्स्ट्रा पट्टी लावायची गरज नाही आहे. छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, म्हणजे आपलं जे पलटून घेतो ते व्यवस्थित पलटलं जातं, अस्तर वर दिसत नाही.
पाहू शकता किती छान असं आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि जी टीप मारता ती तुम्ही अशी गोल आकाराने मारायची, म्हणजे जो एक्स्ट्रा कपडा आपण कट केल्यामुळं तो वाढतो थोडासा, तर तो वाढणार नाही. आणि जरी वाढला तरी थोडंसं कट करून टाकायचा, काही फरक पडत नाही. अतिशय छान अशी आपली ही डिझाईन तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. अशी डिझाईन तुम्ही चौकोन गळा, गोल गळा, पान गळा करू शकता. आता आपण साडेचारच्या याच्यावर टक्स देणार आहोत. उंची चार इंच घेणार आहोत. आणि आपण जे दाब टीप देतो तसं गोल आकार करूनच मशीनचं मागचं सुईचं हे टंचन म्हणजे जे त्याला म्हणतं फूट आहे ते असं वडून धरायचं, म्हणजे जो कपडा एक्स्ट्रा तुमचा गोल आकारामध्ये वाढलेला आहे तो कमी खेचला जातो. मागं दाबून धरायचं मशीनला आणि एक टीप मारून घ्यायची. आता आपला एक इंच कपडा वाढलेला आहे वर. जर आपण त्या एक इंचापासून जर घेतला असता तर गळा आपला जास्त रुंद झाला असता, त्याच्यामुळं आपण थोडंसं एक इंच सोडूनच आपण ही डिझाईनचं जोडायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे तुमची गळा रुंदी वाढणार नाही. आणि आपण गोल आकार कापल्यामुळं त्या गोल आकारामुळं आपली डिझ म्हणजे गळ्याची रुंदी वाढलेली आहे. आणि ते जरी एक्स्ट्रा झालं तरी आपण कट करून टाकायचं आहे.
फक्त तुमचा मोंढा छोटा होतो त्याच्यासाठी ते कट करून टाकलं. मोजून घ्यायचं, आपला जेवढा मोंढा आहे तेवढा मोजून घेऊनच आपण ते कट करायचं आणि हे जोडून टाकायचं. बाकी याला कोणताच प्रॉब्लेम येत नाही. आपली जी उंची आहे तेवढी बरोबर झाली की ते चेक करायचं. पाहू शकता तेवढा कपडा आपला त्या गोल आकाराच्या ह्याच्यामुळं वाढलेला आहे आणि तो आपण एक इंच कपडा कट करून टाकायचा. आपण मोंढा पाच इंच ठेवलेला होता, ते पाच इंच मोंढा टाकायचा आणि ते एक्स्ट्राचा कपडा कापून टाकायचा. तुम्हाला काहीही फरक पडणार नाही, पाहू शकता तुम्ही. ते आपण पाठीला पण खाली कमरेला पण आपण लूप्स लावणार आहोत. आणि याचा व्हिडिओ मी टीचिंगचा व्हिडिओ पूर्ण अपलोड करणार आहे, तो सुद्धा जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला फिटिंग कशी करायची ते पण कळणार आहे. कारण मी डिझाईन केल्यावर टीचिंगचासुद्धा व्हिडिओ टाकत असते, नेहमी नेहमी पाहत जा, म्हणजे तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने ते टीचिंग कळणार आहे. आपण टीचिंग कशी केलेली आहे तर तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि आपल्या एका ब्लाऊज एकाच मापाचे आपल्याला सतरा ब्लाऊज आहेत, आपण सत्तावीस ब्लाऊज दिलेले आहेत अगोदर. म्हणजे एकूण जर बे एकूण विचार केला तर बेचाळीस ब्लाऊज होते एकाच मापावरचे, ते आपण सत्तावीस दिलेले आहेत. त्याचे पण व्हिडिओ आपण टाकलेले अपलोड केलेले आहेत. ती छान ही डिझाईन दिसते आहे, पाहू शकता, एकदम सोबर. तुम्ही ह्याच्यावर मनीसुद्धा लावून घेऊ शकता.
पण मी याच्यावर मणी लावले कारण हे नांदेडचे ब्लाऊज आहेत. त्यांनी मला कुरिअरने कुरिअर केलेले आहे. साडीचा कलर साडीमध्ये गोल्डन आहे की व्हाईट आहे हे माहीत नाही, त्याच्यामुळं मी ह्याच्यावर मणी वगैरे लावणार नाही. जर तुम्हाला जर माहीत असेल तर गोल्डन आहे की व्हाईट आहे तर तुम्ही अशा याच्यावर मणी लावू शकता, अजूनच गेटअप येणार आहे. दोरी आपण लावून घेणार आहोत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा, नवीन नवीन डिझाईन मी टाकत राहील. मी नवीन नवीन करण्याचाच प्रयत्न करत असते. तर तुम्ही आणि एकदम सोप्या सोप्या डिझाईन, साधे ब्लाऊज असतील तर त्याला सोप्या सोप्या डिझाईन आपण बनवू शकतो. अशा ह्या डिझाईन आहेत, खूप छान ट्रेंडिंगमध्ये आहेत, खूपच छान. आणि आपण बाहीला पण हीच डिझाईन करणार आहोत. तीमध्ये टीचिंगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अतिशय छान असे आपले आजचं ब्लाऊज आपण डिझाईन तयार केलेले आहे. आणि तुम्हाला जवळ जवळून पाहू शकता तुम्ही, जवळून पाहिलं तर हे असं दिसतं. अतिशय छान असं हे ब्लाऊज आपलं आपण रेडी केलेलं आहे. खूप छान डिझाईन झालेलं आहे आपलं. तुमच्या मनाने कोणतेही आकार वेगवेगळे घेऊ शकता.